जालना शहरापासून अवघ्या वीस किमी अंतरावर rameshwar mandir संस्थान आहे. प्रत्यक्ष प्रभू श्रीरामचंद्र यांनी येथील शिवलिंगाची प्रतिष्ठापना केली असे सांगितले जाते. अतिशय प्राचीन असे हेमाडपंथी मंदिर असलेले rameshwar mandir परिसरातील श्रद्धाळू यांचे श्रद्धास्थान असून भाविकांची येथे नेहमीच गर्दी असते. काहीच दिवसांपूर्वी या जीर्ण मंदिराचा ग्रामस्थांनी जीर्णोद्धार करून भव्यदिव्य असे मंदिर उभारले आहे. काय आहे या पुरातन मंदिराचे महत्त्व पाहुयात.
तर या मंदिराची आख्यायिका अशी आहे की इथे ज्यावेळेस रामचंद्र प्रभू वनवासाला भ्रमण करत असताना, हे पूर्वी दंडकारण्याचा सगळा भाग होता. यामध्ये ज्यावेळेस ते भ्रमण करत असताना इथं आल्यानंतर त्यांना हा जो त्यावेळेसचा जो परिचय अगदी रमणीय वाटला आणि त्यांनी श्री रामचंद्र प्रभूंनी rameshwar महाराज महादेवाची जी लिंगाची प्रतिष्ठापना केलेली आहे असं सांगितलं जात आहे. त्यानुसार तुम्हाला कल्पना देतोय आणि तेव्हापासूनच या मंदिराला rameshwar mandir हे नाव पडलेलं आहे. त्या अनुषंगाने इथे जे इथे त्यावेळेस सोनारी म्हणून एक चांगला नदीचा ओढा होता आणि त्यामध्ये खूप माशा वगैरे असायच्या. ते माशा जरी कोणी पकडला तर सहसा तो पकडणारा थोडे जाईपर्यंतच तो त्याची दृष्टी हे व्हायची, हीण व्हायची, म्हणून सहसा त्याप्रमाणे कोणीही माशा वगैरे पडत पकडत नव्हतं. अशा अवस्थेमध्ये या पिरियडला त्यावेळेस इथं सगळी झाडी वगैरे भरपूर प्रमाणात होती, जनावरे होते, परंतु अशामध्ये सुद्धा काही भाविक लोक त्यावेळेस अगदी दर्शनाला आवर्जून यायचे. असे असे डेव्हलप होता होताना बऱ्याच प्रमाणात डेव्हलप झालं आहे आणि अशामध्ये हे जे मंदिर होतं अगदी हेमाडपंथी मंदिर होतं. इथेही महादेवाचं प्रतिष्ठापना आहे. सिद्धेश्वर म्हणून सुद्धा महादेवाचं मंदिर आहे. rameshwar हे पुरातनच अगदी मंदिर आहे. त्यानुसार इथे जे प्रतिष्ठापना झालेली ही त्या काळातील प्रतिष्ठापना आहे असं हे मानलं जातं. आणि अशा याच्यामध्ये भाविकांचा ओढ जास्त वाढत वाढत आजच्या परिस्थितीमध्ये हे मंदिर चांगल्यापणे गावकऱ्याच्या मदतीने, सगळ्यांच्या मदतीने हे मंदिर भव्य दिव्य असं स्वरूपात उभारण्यात आलेलं आहे.
गावकरी मंडळी सर्व एकत्रित येऊन गावकऱ्यांनी विचार केला की हे फार पुरातन मंदिर या ठिकाणी आहे. भगवान प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा परिसर आहे. ज्यावेळेस प्रभू रामचंद्र श्रीलंकेकरता म्हणजे सीतेच्या शोधाकरता निघाले होते, त्यावेळेस प्रभू रामचंद्र इथून गेले आणि या गावी मुक्कामाला थांबलेले असे आमचे पूर्वज मंडळी या ठिकाणी सांगतात. आणि ज्यावेळेस प्रभू रामचंद्र मुक्कामाला थांबले त्यावेळेस पूजेकरता म्हणून त्यांनी या ठिकाणी शिवलिंगाची स्थापना केली आणि प्रभू रामचंद्राच्या हस्ते त्या लिंगाची स्थापना झाली म्हणून त्याला rameshwar हे नाव त्यांच्यामुळेच प्राप्त झालेलं आहे.
अनेक प्रकाराने हे मंदिर तसं प्रसिद्ध आहे आणि परिसरामध्ये या संस्थांचं नाव लौकिक आहे. गावकरी मंडळींनी या मंदिराची जीर्णावस्था पाहिली आणि जीर्णावस्था पाहिल्याच्या नंतर त्यांच्या असं मनोमानी आलं की या मंदिराचा जीर्णोद्धार व्हायला पाहिजे, म्हणून सर्व गाव गावकरी मंडळी एकत्रित आले. परिसरामधल्या गावगावाच्या मीटिंग त्यांनी घेतल्या आणि परिसरातील सर्व गावकऱ्यांनी भरभरून त्याच्याकरता दान दिलं आणि त्यांच्या सहकार्यामुळे सुंदर असं रामे भगवान रामेश्वराचं मंदिर या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. आपण आता पाहतात.
कल्याणी नदीच्या तीरावर वसलेल्या या मंदिराच्या समोर विस्तीर्ण असे नदीपात्र आहे. नदीपात्रात नेहमी पाणी असते, यामुळे या मंदिराचे विहंगम दृश्य पाहण्यासाठी दूरदूरवरून भाविक इथे येतात. श्रीरामाचे महत्त्व, शिवाची आराधना आणि लोभस निसर्ग सौंदर्य असा त्रिवेणी संगम इथे पाहायला मिळतो. हेमाडपंथी मंदिराची जीर्ण अवस्था पाहून परिसरातील ग्रामस्थांनी लोकसहभागातून या मंदिराला भव्य स्वरूप प्राप्त करून दिलंय. त्यासाठी राजस्थान येथून शिळा मागवण्यात आल्या आहेत. तसेच मंदिराच्या उभारणीमध्ये सिमेंटचा वापर करण्यात आलेला नाहीये, हे विशेष. अयोध्येत होणाऱ्या भव्य श्रीराम मंदिराच्या धर्तीवर फक्त शिळा जोडून या मंदिराची उभारणी करण्यात आली आहे. ग्रामस्थांचे प्रयत्न आणि पंचक्रोशीतील लोकांच्या सहकार्याने अतिशय भव्य मंदिराबरोबरच रमणीय परिसर देखील तयार करण्यात आला आहे. Narayan Kale, news eighteen Lokmat, Jalna.